हाय हाय कर. घ्या भाजी घ्या, गवार घ्या, मिरची घ्या, काकडी घ्या, मुळा घ्या, बीट घ्या. हो इटाल इटाल करून दावती आणि दाव इटाल इटाल करून. आता तिला बीट दिसलं. इटाल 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 आधी करून दाव मग देते. इटाल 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 इटाल. हा धर आता. बीट आणले खायला, चिवला आवडतं म्हणून बीट आणले रक्त वाढायसाठी. अजून काकडी आणली चिवला आवडते म्हणून, भेळ आणली चिवला आवडते म्हणून. सगळं चिवच्या आवडीचं आणलंय आणि चिव माझं ऐकत नाही. रुसती का नाही ना? चिवला काय म्हणत होती, बाळ झोका दे, मी व्हिडिओ काढून आली दोन मिनिटात, पण तिला कळानाच मी काय म्हणते ती. बरं जाऊ दे. तुला भेळ आवडते का? मेथीची भाजी चिवला आवडते, भेळ माझ्या चिवला आवडते, गवार माझी चिव निस्तीच खाते. होय, भेंडी बी आवडते.
बीट आणि ती पण पालकाची.
अजून काय? पालकाची पण आवडते, मिरच्या
नाही आणि बीट एक.
ककडी तर लय जीवाची.
आ
ककडी तर इतरायचीच नाही.
आणि ककडी
आणि बीट एक.
तर बीट एक. आता म्हणजे ह्यातलं बटाटा नाही, बटाटा, मुळा आणि दोडका आवडतो का? नाही, दोडका, मुळा आणि बटाटा एवढं तीन चुकीचं या, तेवढं तिला आवडत नाही. बाकीचं सगळं तिच्या पसंतीने आणले. चिवला खायला आहे ना चिव, बघ किती लाड आहे तुझं, आहेत का? हम्म तिचे पप्पा फोन करतात ना आणि अनुला असं झालं तसं झालं म्हणतात ना तुला, हा <laughs> तिला चिडावतात. तर असू द्या, ही भेळ आम्ही जेवल्यानंतर ना खाणार आहे. छान अशी वांग्याची भाजी केली, आई टाकतात भाकरी. आणि ही सगळी मंडई मला भरून ठेवायची, पण म्हणलं अगोदर छान असा व्हिडिओ काढावा मस्त असा, आणि मग नंतर ना धर बाळ तर आमचं झोपानाच आहे. दिसतंय का तिला झोप आली म्हणून? इटाल इटाल विठ्ठल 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 विठ्ठल. हम्म, तू कर, तू कर ग. हम्म, बीट आणलं. माझ्या झालं भाकरी. आणि हे आवडतं का? ही काय आहे? ही राजमा आहे. तू खाल्लाय कधी राजमा?
काय
त्यांच्यात असतं सारखं.
नाही म्हणती. आपण करू ह्याची भाजी.
राजमा असतो का आमच्यात?
मला नाही माहिती, रेशमा ताईच्यात असतो.
आज असतो असतो हा असतो आमच्या आमच्यात असतो का मला खायला.
तर आम्ही गेलतो कटपडला, छान अशी मंडई आणली मस्त हिरवी हिरवी ताजी ताजी. आणि बाय सगळ्यांना, आणि चिवला पण खाऊ आणला. बाय कर.